की दुष्टाला त्या गोष्टी आवडत नाही, म्हणून दुष्टाचा जोर जास्त असतो. म्हणून दुष्ट दुष्टाचा जोर जास्त असल्या कारणाने जर आपल्याला जे जे कार्य आपण सुरू केलं ते जर आपल्याला सिद्धीस न्यायचं आहे तर आपल्याला काय करणं गरजेचं आहे, देवाचं सहाय्य मिळणं गरजेचं आहे. म्हणून प्रभूला धन्यवाद देऊया की मागील नऊ दिवस जे आहे आपल्याला प्रभूने सहाय्य केलेलं आहे. मागील नऊ दिवस प्रभूने आपल्याला सहाय्य केलं आणि आज या दहाव्या दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं प्रभूच्या उपस्थितीमध्ये आराधनेला जाण्यासाठी प्रभू आपल्याला सहाय्य करत आहे. प्रेज आज उपवासामध्ये आणि ते म्हणजे आराधनेच्या द्वारे आपली उपवासाची सुरुवात करण्यासाठी प्रभूने आपल्याला सहाय्य केलं आहे. Praise Lord. प्रियांनो, आपल्या जीवनामध्ये देवाची योजना आहे, त्या योजना परमेश्वर सिद्धीस नेतो. परमेश्वर ती योजना त्याच्या वेळेला जे आहे आपल्याला सिद्धीस नेतो असं पाहायला मिळतं प्रियांनो. म्हणून आपल्या जीवनामध्ये जर काही गोष्टी मिळण्यास उशीर होत असेल तर परमेश्वरासमोर नतमस्तक व्हा, परमेश्वरासमोर त्या गोष्टीची वाट पहा, प्रार्थना करा, अधिक वाढा. ज्या गोष्टी आपल्याकडे आहे, जेवढं आपल्याकडे आहे तेवढ्या तृप्त असा. Praise Lord. देवाला धन्यवाद देऊया त्या गोष्टीसाठी. आजच्या मन्नाच्या आशयासाठी आपण एक वचन वाचूया. मार्क वर्तमान त्याचा दहावा अध्याय वचन शेहेचाळीस पासून बावन्न पर्यंत आपण वाचू.
नंतर ते यरीहोस आले. मग तो त्याचे शिष्य व मोठा लोकसमुदाय यरीहो सोडून जात असता तिमयाचा मुलगा बार्तिमय हा आंधळा भिकारी वाटेवर बसला होता. तेव्हा हा नासरेथकर येशू आहे हे ऐकून तो मोठमोठ्याने म्हणू लागला, अहो दावीद पुत्र येशू, माझ्यावर दया करा. तेव्हा त्याने गप्प राहावे म्हणून अनेकांनी त्याला धमकावले, पण तो अधिकच ओरडू लागला, अहो दाविदाचे पुत्र, माझ्यावर दया करा. तेव्हा येशू थांबून म्हणाला, त्याला बोलवा. मग ते त्या आंधळ्याला बोलवून म्हणाले, धीर धर, उठ, तो तुला बोलवत आहे. तेव्हा तो आपले वस्त्र टाकून उठला व येशूकडे आला. येशू त्याला म्हणाला, मी तुझ्यासाठी काय करावे अशी तुझी इच्छा आहे? आंधळा त्याला म्हणाला, गुरुजी, मला दृष्टी प्राप्त व्हावी. येशू त्याला म्हणाला, जा, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. तेव्हा लागलीच त्याला दृष्टी आली आणि तो वाटेने येशूच्या मागे चालू लागला.
Praise the Lord.
Praise Lord.
या आशयामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की एक बार्तिमय नावाचा एक अंध असा व्यक्ती जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे.
तो आंधळा आहे आणि आंधळ्याला काय दिसत नाही. Praise Lord. आंधळ्याला दिसत नाही. तुम्ही डोळे जर बंद जर केले तर तुम्ही डोळे बंद केले तर तुम्हाला जर लाईट आहे तर लाल प्रकाश दिसतो. तुम्ही डोळे बंद केले तर तुम्हाला काळं तरी दिसतं. मधल्या बुबुळाच्या बुबुळामध्ये जर तुम्ही जर अंधारात जरी डोळे उघडले किंवा अंधारात जरी तुम्ही मधल्यामध्ये डोळे बंद करून पाहण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला काळं तरी दिसतं. पण जो आंधळा व्यक्ती असतो त्याला डोळ्याला रेटिनाच नसतो. मग त्याच्यामुळे काय होऊन जातं, त्याला दिसतच नाही, बिलकुल बिलकुल दिसत नाही. तुम्हाला जर म्हटलं की तुमच्या हाताने पहा बरं, तर ह्या हाताला दिसेल का? हाताला डोळा नाही. त्या पद्धतीनं तो आंधळ्याला बिलकुल दिसतच नव्हतं. Praise Lord. आज आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा काय होऊन जातं माहिती आहे का, आपल्याला परमेश्वराच्या वचनाची ओढ आहे. Praise Lord. परंतु दुष्ट काय करतो, आपले डोळे जे आहे ते आपले आत्मिक डोळे जे आहे ते आंधळे करून ठेवतो. Praise Lord. आत्मिक डोळे आंधळे करून ठेवतो. पण तुम्हाला माहिती आहे, या जेव्हा आपण देवाचं वचन ऐकतो, प्रेज लॉर्ड, त्या आंधळ्याने कुठून तरी ऐकलेलं आहे, आंधळ आंधळ्याला कुठून तरी ऐकलेलं आहे. त्याने ऐकलं की येशू ख्रिस्त काय करतो, बरं करतो. Praise Lord. येशू बरा करतो, येशू नासरेतकर नावाचा व्यक्ती तो बरं करतो. आणि जेव्हा आपल्याला पाहायला मिळतं न नंतर ते यरीहोस आले, मग तो त्याचे शिष्य व लोकसमुदाय यरीहो सोडून जात असता जात असता तिमता ति तिमयाचा मुलगा बार्तिमय हा आंधळा भिकारी वाटेवर बसला होता. Praise Lord. बघा, त्या भिकाऱ्याला वाट शोधणं देखील कठीण आहे, वाट शोधणं, त्या गोष्टी चालणं देखील कठीण आहे. पण यरीहोवरून तो आणि लोकसमुदाय जात असता तो त्या वाटेवर वाट वाट पाहत बसलेला आहे. Praise Lord. वाटेवर वाट पाहत बसलेला आहे, कधी येशू येतो माहित नाही. तो कधी आला होता, तो पा त्यावेळेस आला असेल, कदाचित तो अगोदर येऊन बसला असेल. Praise Lord. माहीत नाही, पण आपल्याला पाहायला मिळतं तो त्या ठिकाणी वाटेवर वाट पाहत बसलेला आहे. Praise Lord. वाटेवर तो वाट पाहत बसलेला आहे. प्रियानो, आपल्याला काय करायचंय, आपण प्रार्थना करतो. Praise Lord. आपण प्रार्थना करतो, आपल्याला देवाच्या वेळेची वाट पाहणं गरजेचं आहे. Praise Lord. कुठल्याही गोष्टीने आपल्याला काय करायचं गरजेचं आहे, देवाची वाट पाहणं गरजेचं आहे. Praise Lord. देव आपल्याला काय बोलू इच्छित आहे, देवाची आपल्याबद्दल इच्छा काय, यासाठी आपल्याला वाट पाहायची. प्रियांनो, प्रभू आपल्या आपल्यासाठी काहीतरी करू इच्छित आहे, प्रभू आपल्याला काही बोलू इच्छित आहे, आपल्याला वाट पाहायची. जसं तो आंधळा भिकारी जो आहे तो वाट पाहत त्या वाटेवर बसलेला आहे, तो त्या वाटेवर बसला आणि तो वाट पाहत आहे की कधी प्रभू येईल, कधी प्रभू येईल, कधी प्रभू येईल आणि कधी मला तो दृष्टी देईल. त्याचा विश्वास बघा ना तुम्ही, त्याचा विश्वास बघा. त्याने ऐकलंय, त्याला त्यानं ऐकलंय, कुठंतरी त्याच्या मनात बसलंय आणि त्याच्या मनात या गोष्टी पक्क्या घर करून बसल्या की प्रभू ये येशू नासरेतकर येणार आणि मला दृष्टी देणार.
Praise the Lord, praise the Lord. प्रियांनो, आपला विश्वास असा पाहिजे, जेव्हा आपण आराधनेला येतो, जेव्हा आपण परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये बसतो, जेव्हा आपण केव्हा प्रभूला प्रार्थना करतो, तर प्रार्थना करत असताना ना आपल्या मनात संकोच असला नाही पाहिजे. Praise the Lord. आपल्या मनात हा पूर्ण निर्धार असला पाहिजे की प्रभू माझं काम करणार. Praise the Lord. प्रभू माझं काम करणार. Praise the Lord. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचदा आपण काय होऊन जातं, ह्या गोष्टीमध्ये आपण कधी कधी फेल होतो. Praise the Lord. या गोष्टीमध्ये आपण फेल होतो. आपण प्रार्थना करतो करतो प्रेज the Lord, आपण प्रार्थना करतो पण आपण वाट पाहत नाही. Praise the Lord. प्रार्थना करतो पण आपण वाट पाहत नाही. आपण प्रार्थना तर करतो पण आपण काय करतो, विश्वास ठेवत नाही. प्रियांनो, विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे आणि देवाच्या वेळेची वाट पाहणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण पाहतो तेव्हा हा नासरेतकर येशू आहे हे ऐकून तो मोठमोठ्याने म्हणू लागला, अहो दावीद पुत्र येशू मजवर दया करा. Praise the Lord. तेव्हा हा नासरेतकर येशू आहे, नासरेतकर येशू येत आहे. Praise the Lord. नासरेतकर येशू म्हणजे लोक येशू ख्रिस्त येत असेल तर लोक काय गपचूप बसलेले नसतील, लोक जयघोष करत असणार आहे आणि लोक ना नारा पुकारत असणार आहे. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे ज्यावेळेस लीडर लोक, नेते लोक चालतात त्यावेळेस लोक काय करतात, नारा करतात. आणि काय होतं की झोपल्याला सुद्धा माहिती आहे काहीतरी रॅली चालली, नाव पण त्याच्यात पुकारतात, ज्याला दिसत नाही त्याला पण समजून जातं कोणी कोणी आलेलं आहे. त्याच पद्धतीनं या अंध व्यक्तीनं जे आहे ऐकलेलं आहे कोणी नासरेतकर येशू आता आला आहे. Praise the Lord. जसं त्याने ऐकलं की येशू आलाय, नासरेतकर येशू आलाय, आता बघा त्या ठिकाणी त्याने नासरेतकर येशू नावाने पुकारलं, त्याने म्हटलं अहो दावीद पुत्र माझ्यावर दया करा. Praise the Lord. अहो दावीद पुत्र माझ्यावर दया करा. आपल्याला काय पाहायला मिळतं त्या ठिकाणी, तो शास्त्र जाणणारा व्यक्ती आहे. Praise the Lord, praise the Lord. त्याला शास्त्र माहिती आहे, त्याला माहिती आहे देवाशास्त्राच्या वचनामध्ये त्याला माहिती आहे दाविदाच्या वंशामध्ये तारणारा जन्माला येईल. Praise the Lord, praise the Lord. दाविदाच्या वंशामध्ये तारणारा जन्माला येईल आणि त्या तारणाऱ्याची ती वाट पाहत होता आणि त्याने ते तारणार म्हणून त्याला ओळखलेलं आहे. Praise the Lord. त्याने ओळखलं की हाच तो आहे आणि म्हणून तो काय म्हणत आहे, अहो दावीद पुत्र मजवर दया करा, अहो दावीद पुत्र मजवर दया करा, असा त्याने ओरडा सुरू केला. प्रियांनो, आज आपल्याला ओळखायचं आहे, आज आपल्याला ओळखायचं आहे, आपल्या प्रभूला ओळखायचं आहे, आपल्याला प्रभूला योग्य नावाने पुकारायचं आहे. Praise the Lord. योग्य नावाने आज आपल्याला पुकारायचं आहे. आज आपण प्रभूला प्रार्थना करतो, आज आपण प्रभूला प्रार्थना करतो, आज आपल्याला देवाला प्रार्थना करत असताना आपल्याला आपल्या प्रार्थनेमध्ये परमेश्वराचा आदर करणं गरजेचं आहे. आपल्याला देवाचा आदर, respect to God, praise the Lord. आपल्याला देवाचा आदर करणं गरजेचं आहे, आदर करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण एखाद्याला म्हणतो, एखाद्या व्यक्तीला आपण बोलत असताना या साहेब, बसा साहेब, हे करा साहेब, ते करा साहेब, परंतु जेव्हा आपण प्रभूला प्रार्थना करतो, प्रभू मला हे दे, प्रभू मला ते दे, प्रभू मला ते दे, हे कर, ते कर, ते कर, तो काय तो काय तुम्हाला कोण लागून गेला, आपल्यासाठी तो कोण आहे? Praise the Lord. जेव्हा पे पेत्राला विचार, तुम्ही मला कोण म्हणून समजता? Praise the Lord. कोण म्हणून म्हणता?
तो काय म्हटला, तुम्ही जिवंत देवाचे ख्रिस्त आहात, प्रभू देव देवाचे पुत्र आहात. Praise Lord. आणि प्रभू म्हटलं, धन्य शिमोना बारयोना, देवाने तुलाही प्रगट केलं. Praise Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपण देवाला कोण म्हणून म्हणतो? आपण आदर आपल्या जीवनामध्ये करणं गरजेचं आहे. आपण म्हणतो तो माझा मोठा भाऊ आहे. Praise Lord. Yes, as it is, तो आपला मोठा भाऊ आहे. परंतु आपल्या मोठ्या भावाचा पण आपण आदर करतो की नाही करतो? आणि जर करत नाही तर आपण आदर करायला आपल्या लेकरांना शिकवतो की नाही शिकवतो? Praise Lord. ठीक आहे, मोठ्या भावाला अरे तुला करत असं, पण नाही, हा मोठा भाऊ तर आहेच, पण परमेश्वराचा एक अंश सुद्धा आहे, लक्षात घ्या. Praise Lord. आपल्याला परमेश्वराचा आदर करणं गरजेचं आहे. आपल्याला आदरयुक्त रीतीने आपल्याला मागणं गरजेचं आहे. आपण जगिक लोकांना एवढा आदर देतो तर आपल्या मोठ्या भावाला का नाही आदर द्यायचा? आपल्या तारणाऱ्याला आपण का आदर नाही द्यायचा? तर त्या ठिकाणी तो त्या ठिकाणी आवाज देतोय, अहो दावीद पुत्र मजवर दया करा. दया कर नाही म्हणते बघा, अहो दावीद पुत्र मजवर दया करा. तेव्हा त्याने गप्प राहावे म्हणून अनेकांनी त्याला धमकावले, पण तो अधिकच ओरडू लागला, अहो दावीद पुत्र मजवर दया करा. अहो त्याला गप्प करायचा प्रयत्न केला. Praise Lord. अहो त्याला गप्प करायचा प्रयत्न केला. आपण प्रार्थना करत असताना थोडंसं काहीतरी झालं तर आपण लगेच प्रार्थना सोडून लगेच बाजूला बसतो. Praise Lord. नाही प्रियांनो, आज जेव्हा आपण प्रार्थनेमध्ये परमेश्वराला तगा प्रार्थनामध्ये पर परमेश्वराशी बोलणं आहे, तगादा लावणं आहे, परमेश्वराला मागणं आहे, आपल्या विनंत्या देवाला कळवणं आहे, जेव्हा आपण आपल्या विनंत्या मागण्या देवाला मागण्यास जात आहे त्यावेळेस आपल्याला काय करणं गरजेचं आहे? परमेश्वरासमोर आपल्याला त्या ठिकाणी बसणं आहे. Praise Lord. त्या गोष्टीला तगादा लावणं आहे, त्या गोष्टीला मागणं आहे. आंधळा हा व्यक्ती काय करतो, त्याला एवढा विश्वास आहे का हा माझा लास्ट चान्स असू शकतो. Praise Lord. Praise Lord. हा माझा लास्ट चान्स असू शकतो. येशू ख्रिस्ताने एकदा यरीहो सोडलं, तो कधी येईल मला माहिती नाही. Praise Lord. मला दिसत नाही, मला चालता येत नाही, त्याच्यापर्यंत मला कोण घेऊन जाईल, या सगळ्या गोष्टीचा विचार त्याच्या डोक्यात असणार आहे प्रियांनो. या सगळ्या गोष्टीचा विचार त्याच्या डोक्यात असणार आहे. म्हणून ही शेवटची संधी म्हणून तो तिथं कसा आला माहित नाही. कदाचित कोणी त्याला आणून सोडला असेल, आणताना लगबगीला आला असेल, त्याला वाटत असेल की येशू ख्रिस्त गेला की काय, कारण दिसत नाही ना, माहित नाही ना येशू ख्रिस्त गेला की काय, पण तो त्या वाटेवर बसला आहे. मी असं अजून करतो, त्या वाटेवर तो लगेच येऊन बसलेला नसेल, त्या वाटेवर तो खूप वेळ अगोदर येऊन बसलेला असेल वाट पाहत. Praise Lord. कारण तो आंधळा आहे, आपल्यासारखा नाही आहे. इकडं तिकडं पाहिल, टाइमपास करल, झाडाचे पानच तोडल, काही कणसच तोडून खाईल. नाही नाही नाही, तो अंध आहे. Praise Lord. त्याला दृष्टी नसल्या कारणाने तो व्यक्ती काय करत आहे, अगोदर येऊन बसला असणार आहे. Praise Lord. आज आपल्या जीवनामध्ये आपल्याला या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण पाहतो तो गप्प नाही राहिलेला आहे, तो ओरडत राहिलेला आहे. Praise Lord. जेव्हा आपल्या मागण्या आपल्याला माहिती ना, ही गोष्ट माझ्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टी प्रार्थनेचा एक स्तर असतो. Praise Lord. सिरियसनेस असतो. एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्याला परमेश्वराकडून प्राप्त करायची तर त्यासाठी आपल्याला परमेश्वराकडे काय करणं आहे, तगादा लावणं. आपण पहिल्या दिवशी ही गोष्ट पाहिली की आपल्याला परमेश्वराकडे काय करणं गरजेचं आहे, तगादा लावणं आहे. आपल्याला परमेश्वराकडे मागणं आहे. आपल्याला पाहायला मिळतं त्या विधवेने, त्या त्या स्त्रीने जे आहे आपल्या मुलीसाठी मागितलेलं आहे, तिनं तगादा लावला. Praise Lord. ती नम्र झाली. अजून तळाला गेलेली आहे. आपल्याला मागत असताना विचार नाही करायचा माझ्या आसपास कोण आहे. Praise the Lord. विचार नाही करायचा. हन्नेनं विचार नाही केला. आपण पाहिला हन्नेचा विषय आपण घेतला, हन्नेनं विचार नाही केला एलका त्या ठिकाणी एली बसलेला आहे, कोण बसलेला आहे, हन्नेनं विचार नाही केला. हन्ना ढसढसा परमेश्वरासमोर रडायला लागले. आपल्याला येतं, ऊर भरून येतं, आपल्याला वाटतं देवासमोर रडायचंय, मला मागायचंय. प्रियांनो, माणसासमोर नका रडू, देवासमोर रडा, देवाला मागा. Praise the Lord. मागा, त्याला रडून मागा, देव द्यायला तयार आहे. Praise the Lord. पण आपण रडून मागत नाही. Praise the Lord. रडून मागत नाही म्हणून आपल्याला मिळत नाही. आज आपल्याला देवाच्या उपस्थितीमध्ये मागणं खूप गरजेचं आहे प्रियांनो. देवाच्या उपस्थितीमध्ये मागा, त्याला तगाद लावा, प्रभूला आळवा. Praise the Lord. प्रभूला आवाज द्या. Praise the Lord. प्रभूला कळू द्या, तुमच्या आवाजातलं, तुमच्या मागणीमधलं सिरियसनेस देवाला कळू द्या. देवाची इच्छा आहे की तुम्ही मागावं आणि मागावं सिरियसली तुम्ही मागावं. Praise the Lord. तुमची औपचारिक प्रार्थना असू नये, प्रार्थनेमध्ये काय असले पाहिजे, तुमची सिरियसनेस किंवा तुमची गरज दिसली पाहिजे. तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं. तेव्हा तो आपले वस्त्र, जेव्हा येशू ख्रिस्ताने आपल्याला पाहायला मिळतं एकोणपन्नास वचनामध्ये, तेव्हा येशू थांबून म्हणाला, त्याला बोलवा. मग ते त्या आंधळ्याला बोलवून म्हणाले, धीर धर, उठ, तो तुला बोलवत आहे. तेव्हा तो आपले वस्त्र टाकून उठला व येशूकडे आला. Praise the Lord. तेव्हा येशू ख्रिस्त काय था झालेला आहे त्या ठिकाणी थांबला आहे. प्रभू येशू ख्रिस्त थांबला आहे. Praise the Lord. प्रभू येशू ख्रिस्त थांबला म्हणजे हे ही खूप मोठी गोष्ट आहे. एक आपल्या प्रार्थनेसाठी कदाचित कुठली गोष्ट घडण्यास जाते, तुम्हाला मला सांगू द्या, जेव्हा निनवेचा प्र परमेश्वर नाश करणार होता, तीन दिवस जे आहे आपल्याला पाहायला मिळतं की योना संदेश संदेशाच्या द्वारे परमेश्वराने त्यांना सूचित केलं, देव नाश करण्याचं थांबलेलं आहे. Praise the Lord. परमेश्वराने सांगितलं तर मी नाश करेल. Praise the Lord. निनवेला सांगितलं तर मी तुझा नाश करेल. पण देवाचा दास ज्यावेळेस नतमस्तक झालेला आहे, देव सॉरी देवाच्या दासाने जेव्हा वचन सांगितलं आणि जेव्हा निनवेनं पश्चाताप केलेला आहे, देव थांबलेला आहे. Praise the Lord. देव थांबलेला आहे. देव थांबतो, प्रभू थांबण्यास तयार आहे, पण आपण मागत नाही. Praise the Lord. आपण पश्चाताप करत नाही, आपण देवाला मागत नाही. देव थांबलेला आहे आणि तो त्याला काय म्हणतो, येशू त्याला म्हणाला, मी तुझ्यासाठी काय करावे अशी तुझी आहे तुझी इच्छा आहे. आंधळा त्याला म्हणाला, गुरुजी मला दृष्टी प्राप्त आहे. Praise the Lord. येशूला माहीत नव्हतं का याला दृष्टी पाहिजे म्हणून आम्हाला मागत आहे? नाही, प्रभूला माहिती तुम्हाला काय मागणं आहे, परंतु काय मागणं गरजेचं आहे. तुला काय पाहिजे? Praise the Lord. तुला काय पाहिजे ते प्रभू त्याला मागत आहे, म्हणत आहे. आणि तो म्हणतो, आंधळा त्याला म्हणाला, गुरुजी मला दृष्टी प्राप्त आहे. Praise the Lord. मी म्हणतो ना, ज्याला ज्याच्याकडे जी गोष्ट नाही ना त्याला विचारा त्या गोष्टीचं महत्व काय. आज आपल्याकडे सगळं आहे, घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, आई वडील आहे, भाऊ बहीण आहे, सगळं आहे, पण ज्या गोष्टी आहे त्या गोष्टीची आपल्याला किंमत नाही. प्रियांनो, आज असं नका करू. Praise the Lord. आज आपल्याला सेवा आहे, आज आपल्या हातात बायबल आहे. Praise the Lord. आज आपल्याला चांगला सेवक आहे, आज आपल्याला देवाच्या उपस्थितीमध्ये येण्यासाठी चान्स आहे. पण त्या लोकांकडे बघा ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी नाही आहे. Praise the Lord. त्यांना विचारा, ते प्रार्थनेत बसतात, लेकरू नाही म्हणून प्रार्थनेत बसतात.
या आंधळ्या व्यक्तीने मागितलेलं आहे, त्याने ला तगादा लावलेला आहे, मागणी केलेली आहे. येशू त्याला पुन्हा बावन्न वचनामध्ये आपण पाहतो, येशू त्याला म्हणाला, जा, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. तेव्हा लगेच त्याला दृष्टी आली आणि तो वाटेने येशूच्या मागे चालू लागला. Praise Lord. लगेच त्याला दृष्टी आली. Praise Lord. येशूने म्हटलं, जा, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं आहे. Praise Lord. विश्वासाने प्रियानो, आपल्या विश्वासाने आपण बरे होतो. Praise Lord. ना की आपण प्रार्थना केल्याने, असं फक्त बडबड बडबड प्रार्थनेत बडबड केल्याने, प्रार्थनेत बडबड केल्याने नाही बरं होत आपण. आपला विश्वास किती आहे? Praise Lord. विश्वासाने आपण बरं होतो. जा, तुझ्या विश्वासाने तुला बरं केलं. Praise Lord. त्याचा विश्वास होता म्हणून परमेश्वराने त्याच्या जीवनामध्ये त्याला सहाय्य केलेलं आहे, त्याला बरं केलेलं आहे. म्हणून परमेश्वराच्या नावाला आपण धन्यवाद देऊया की प्रभू आज आपल्याशी बोललेला आहे. आपल्याला प्रभूवर विश्वास ठेवायचा आहे. आणि त्या ठिकाणी तर पुढे काय झालेलं आहे आपण पाहतो, विश्वास ठेवला आणि लागेच तो प्रभूच्या मागे गेलेला आहे. Praise Lord. Praise Lord. त्याला माहिती आहे आतापर्यंत माझं जीवन शून्य होतं, मी तर भिकारी अवस्थेमध्ये होतो, मला दिसत नव्हतं, परमेश्वराने मला दृष्टी दिली, आला मला ज्या ज्याने मला दृष्टी दिली मला त्याच्या मागे चालायचं. Praise Lord. आज आपल्या जीवनामध्ये जेव्हा प्रभू आपल्या जीवनामध्ये आशीर्वाद देतो, आपल्याला ते आशीर्वाद घेऊन आपण विसरून जातो, धन्यवाद, गेलो निघून. Praise Lord. आपण या ठिकाणी आपल्याला परमेश्वराच्या नावाचा गौरव करण्यासाठी देवाला समर्पण करायचं प्रियानो. म्हणून चला देवाच्या नावाला आपण धन्यवाद देऊया, देवाच्या नावाला आपण गौरवूया, उंचूया. आणि या समयाला प्रभूने आपल्याला सहाय्य केलं, देवाच्या वचनातून आपल्याला बोध केला, पुन्हा एकदा प्रार्थनेचा आणखी एक विषय आपल्या जीवनामध्ये दिला. म्हणून देवबापाच्या नावाला आपण धन्यवाद देऊया. आणि चला या समयाला आपण प्रार्थना करूया. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला. Praise Lord. चला आपण देवाच्या नावाला धन्यवाद देऊया आणि या समय